चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस, चार पूल पाण्याखाली, अनेक गावांचा संपर्क तुटला, जनजीवन विस्कळीत. चांदोली धरण क्षेत्रात गेल्या 4 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू असून परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याचा साठा वेगाने वाढत असून धरण परिसर व आसपासच्या पाणलोटातील चार पूल पाण्याखाली गेले आहेत. परिणामी शिरगाव आटप, सिंदूर शिरगाव, चौकोंडी चरण, टेके कळके व कळके बेलोंडी मुलेवाडी या मार्गावरील पूल पाण्याखाली गेले असून वाहतूक ठप्प झाली आहे. धरणातून 18 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजेपर्यंत 1630 क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात आला. त्यामुळे आसपासच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊन नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढल्या आहेत. धरण क्षेत्रात तब्बल 92 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणाची एकूण साठवण क्षमता 34.40 TMC असून त्यापैकी 32.12 TMC इतका पाणीसाठा धरणात झाला आहे. सध्या पाण्याची पातळी 625.10 मीटरवर पोहोचली आहे. धरणक्षेत्र व परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून आपत्कालीन परिस्थितीसाठी मदत यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. ग्रामस्थांनी अनावश्यक प्रवास टाळावा तसेच नदीकाठच्या गावांनी विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी राहुल पाटील.